सर्वसामान्य जनतेचे परखडे न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्राथमिक आश्रमशाळा येळेवाडी, तालुका माण येथे बाबासाहेब कोकरे कविवर्य यांनी गायनाचा कार्यक्रम सादर केला. यावेळी संस्थेचे संचालक शिवाजीराव महानवर, विद्यालयाचे मुख्याध्यापक उमेश गोरे सर, मगर सर, इनामदार सर तसेच काळे सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका महानवर मॅडम, तानाजीराव महानवर उपस्थित होते.
ह्या रंगीत रानाची फुलं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं. ह्या रंगीत रानाची फुलं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं. आम्ही कष्टाळू, रोज घाम गाळू, कष्ट करी बैल खिलारी पाळू. आमच्या बैलाचा न्यारा चढवलं, कशी शोभून दिसतात झोल. ह्या रंगीत रानाची फुलं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं. आम्ही कोणाला घाबरत नाही, आम्ही कोणाचं खाल्लं नाही. कसं कळतील मातीचं मोल, आम्ही धरणी आईची मुलं. ह्या रंगीत रानाची फुलं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं. आमच्या रक्तात रोजलय कष्ट, हा जाणतो बा महाराष्ट्र. कोण पुसेन डोळ्यांची वल, तुझ्या हातानं घडवायचं भलं. ह्या रंगीत रानाची फुलं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं. आता मरमर मरायचं नाही, अन्यायाच्या विरुद्ध लढायचं आहे. पुढं पुढंच पडू दे पावलं, पुढं पुढंच पडू दे पावलं, आता हातोड घेऊन चल. ह्या रंगीत रानाची फुलं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं, आम्ही शेतकऱ्या जगाचा पोशिंदा आहे.
जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी श्री जे के काळे, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.